शहादा एस टी महामंडळामध्ये खाजगी ट्रॅव्हल्स माफियांचा खुलेआम सुळसुळाट. शहादा तालुक्यातील एस टी महामंडळाच्या स्थानिक व्यवस्थापनाने खासगी ट्रॅव्हल्स माफियांना खुलेआम पाठीशी घालून सरकारी वाहतूक व्यवस्थेचा पद्धतशीर छळ व आर्थिक शोषण सुरू केला आहे. एम पी मध्य प्रदेश ट्रॅव्हल्स नावाच्या खासगी ट्रॅव्हल्स कंपनीला शहादा बस स्थानकातून बिनधास्तपणे एक एक तासात फेरा चालवण्याची मुभा दिली जात असून ही फेरा थेट शासकीय एस टी सेवा मारून चालवल्या जात आहेत. अशा या एमपी मध्य प्रदेशातून पंधरा ते सोळा ट्रॅव्हल्स बिगर परवानाचे चालतात. खेते ते शहादा ते नंदुरबार असे हे पंधरा ते सोळा मध्य प्रदेशातून येऊन शहादा डेपोमध्ये उभी करतात आणि नंदुरबारचे डेपोमध्ये उभे करतात. म्हणजे एक प्रकारे मध्य प्रदेश एमपी यांची दादागिरी झाली आहे का? त्याची ट्रॅव्हल्स भरून ते मग त्याच्यानंतर महाराष्ट्राची लाल परी थोडेफार पॅसेंजर घेऊन येतात असे चालत असून या गंभीर गैरप्रकाराला शहादा आगार व्यवस्थापक यांचे सरळ संरक्षण लाभत आहे. दरमहा खासगी मध्य प्रदेश एमपी ट्रॅव्हल्स कडून हप्ता स्वरूपात आर्थिक लाभ घेण्यात येतो, असा आरोप राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन युवा आघाडी मार्फत करण्यात आला आहे. शासनामार्फत संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही न झाल्यास शहादा बस स्थानकासमोर तीव्र आंदोलन, उपोषण तसेच न्यायालयीन याचिका दाखल करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचा तालुका अध्यक्ष आबा निकम, रवींद्र मोरे उपजिल्हाध्यक्ष नंदुरबार, नाना कोवर नंदुरबार जिल्हा कार्याध्यक्ष व कार्यकर्ते उपस्थित होते. SMTV मराठीसाठी संजय मोहिते.